माझे नाव वेदिका धोंडीबा जाधव. मी इयत्ता मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव Rajiv Gandhi Vidyalay आहे. मी आज तुमच्यासमोर कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव अश्रू. एकदा एका डोळ्यामधल्या अश्रूने एकदा एका डोळ्यामधल्या अश्रूने दुसऱ्याला विचारले, ए का रे आपण असे, ए का रे आपण असे, ना रंग ना रूप, नेहमीच चिडीचूप. आनंद झाला तरी डोळ्यातून बाहेर, आनंद झाला तरी डोळ्यातून बाहेर, दुःखाच्या प्रसंगीही दुःखाच्या प्रसंगीही दुराण्याचा अहेर. कोणीही कसे थांबवत नाही आपल्याला, कोणीही कसे थांबवत नाही आपल्याला, किनाराही साधा नाही, किनाराही साधा नाही. या पापण्याला दुसऱ्यालाही जरा मग प्रश्न पडला, दुसऱ्यालाही जरा मग प्रश्न पडला, खूप विचार करून मग ती बोलला, खूप विचार करून मग तो बोलला, रंगरूप नसला तरीही चिडीचूप असलो जरीही, रंगरूप नसला तरीही चिडीचूप असलो जरीही, आधार ठेवतो भावनांचा, आदर राखतो भावनांचा, आदर ठेवतो वाचनांचा, आदर राखतो भावनांचा. सांत्वनाचे सांत्वनाचे बोल आपणच, अंतरही खोल आपणच. सुखात आपले येणे व्यक्तिपरत्व, सुखात आपले येणे व्यक्तिपरत्व, दुःखाच्या प्रसंगी आपलेच मात्र महत्त्व, दुःखाच्या प्रसंगी आपलेच मात्र महत्त्व. आपल्याला कोणी नाही थांबवू शकत, आपल्याला कोणी नाही थांबवू शकत, बंधनात नाही कोणी बांधू शकत, बंधनात नाही कोणी बांधू शकत. बंद हृदयातील स्पंदनांचा, भावबंद हृदयातील स्पंदनांचा, स्वरबद्ध झंकार तनातनातील स्पंदनांचा, स्वरबद्ध झंकार तनातनातील स्पंदनांचा. म्हणूनच आपले बाहेर पडणे भाग आहे, म्हणूनच आपले बघणे बाहेर पडणे भाग आहे. आपल्यामुळेच आज हे जग उभे आहे, आपल्यामुळेच आज जग हे उभे आहे. अशीच आपली कहाणी, अशीच आपली कहाणी, ऐकून अश्रूंची वाणी, ऐकून अश्रूंची वाणी, अश्रूंच्या डोळ्यात हळूच आले पाणी, अश्रूंच्या डोळ्यात हळूच आले पाणी. धन्यवाद.
त्यानंतर आर्या.